Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
निमित्तानं बोलतो, kavathemahankalमध्ये त्यांनी कारखान्याचा पण विषय काढला आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की हा कारखाना आम्ही जर लक्ष घातला नसता तर मागच्या वर्षीच विकला गेला असता. मागच्या वर्षी हा 280 एकर जागेमध्ये असणारा कारखाना आहे. आपल्या sangli जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जमीन ही महांकाली साखर कारखान्याची आहे, त्याच्यानंतर आटपाडीच्या कारखान्याची आहे, तो पण विकला असता गेल्या वर्षी, परंतु आम्ही दंगा करून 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 ते प्रकरण थांबवलंय. महाकाली कारखाना विकला गेला नाही पाहिजे हे प्रत्येक शेतकऱ्याचं मत असलं पाहिजे. 280 एकर जमीन, 280 एकर कशाला म्हणतात? ती जमीन विक्रीला परवानगी दिली होती जिल्हा बँकेनं. ज्या माणसाला जमीन विकायला परवानगी दिली त्यांनी 35 लाख रुपये गुंठा जमिनीचा दर काढला होता. तुम्हाला माहिती आहे तिथं जमिनीचा दर काय? 35 लाख रुपये गुंठा. 110 कोटी कर्ज आहे फक्त तुमच्या कारखान्याचं. किती? 110 कोटी, 35 लाख रुपये गुंठा. एका एकरात 30 गुंठ विकायला मिळते, 10 गुंठ रस्त्यात जाते. 35 गुणुले 30 करा, कॅल्क्युलेटर मध्ये पण बसायचं आहे. म्हणजे ते 280 एकराचं झाले किती? समजा 25 एकर कारखान्यापुरती ठेवली आणि सगळी विकून टाकली, कारखाना फुकट मिळतोय आणि 200-500 कोटी रुपये मिळते. असा कुठं धंदा आहे का सांगा? हा, देताना ते तसे देते आणि विकताना असे विकते. आणि म्हणून आपण जागरूक राहिलं पाहिजे की हा कारखाना शेतकऱ्यांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, तो शेतकऱ्यांचाच राहिला पाहिजे. तिकडं आपल्याला महाकालीसाठी लढायचं आहे, तिकडं आम्ही आटपाडीच्या मानगंगा कारखान्यासाठी लढतोय. तिथं तर 250 एकर जमीन आहे, एवढा दर तिथं नाही, पण तिथं 5 लाखाचा दर आहे. 5 लाख म्हणलं तरी 200 एकराचे झाले किती? 20 त्रिक 60, 6,000 कोटी झाले, 6 25 300 कोटी झाले. म्हणजे कारखाना बी फुकट मिळतोय आणि भरपूर पैसे मिळते. ह्यो धंदा फक्त या पुढाऱ्यांनाच जमलाय, दुसऱ्या कुणाला जमला नाही. आपले आता 25 वर्ष गेले, आमचं रान नेलंय, आमचं रान नेलंय, ते रान परत मिळणार आणि इकडे सगळं फुकट मिळतंय. तर या विषयामध्ये आपल्या सगळ्यांचं एकमत असलं पाहिजे kavathemahankal तालुक्यातल्या नागरिकांचं की महाकाली साखर कारखाना हा सभासदांचाच राहिला पाहिजे, शेतकऱ्यांचाच राहिला पाहिजे.
आणि त्यासाठी आपण सगळेजण ताकदीनं लढलं पाहिजे. हा महत्वाचा मुद्दा आहे.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.